न्यूज वसा आयुर्वेदेचा प्रचार आणि प्रसार देशामध्ये झाला पाहिजे हर घर आयुर्वेद पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून देशामध्ये देश का प्रकृती अभियानाला उद्या सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनापासून संपूर्ण देशामध्ये सुरू करत हो आहोत अशी माहिती केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे मोफत आरोग्य आणि रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते त्यानंतर माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे ते म्हणाले की देशातील पाच कोटी लोकांपर्यंत हे अभियानाचे उद्दिष्ट आहे आयुर्वेदानुसार एखाद्या व्यक्तीचा स्वतःचा विशिष्ट स्वभाव असतो तो जन्माचा वेळी ठरवला जातो एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याचं रक्षण करण्यासाठी निसर्गाचे ज्ञान महत्वाचं आहे यावेळी आयुष मंत्री श्री जाधव म्हणाले की मोदीजींनी माझ्यावर मोठ्या विश्वासानं या मंत्रालयाची जबाबदारी सोपवली आहे ही जबाबदारी पार पाडताना मला आयुर्वेदाला पुढे नेऊन प्रत्येक घरापर्यंत आयुर्वेद घेऊन जायचंय आजाराच्या शेवटच्या टप्प्यातही आयुर्वेदानं लोकांवर उपचार केल्याचं मी पाहिलंय आपण सर्वांनी मिळून आयुर्वेदिक उपचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायचे आयुर्वेदात आधुनिकता आली पाहिजे असं सांगून आयुर्वेदाला पुणे नेण्यासाठी आम्ही ही मोहीम सुरू केली आहे प्रत्येक घरापर्यंत आयुर्वेद पोहोचवण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत हे अभियान संपूर्ण देशामध्ये सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनापासून सुरू होणार आहे तर अभियानाची सांगता पंचवीस डिसेंबरला माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त होणार आहे आयुर्वेदाला प्रचार आणि प्रसार आणि आयुर्वेदाला त्या ठिकाणी वाढवण्यासाठी मोठं करण्यासाठी आपल्या संपूर्ण देशातच नाही तर जगभर आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करण्याचं काम गेल्या दहा वर्षांपासून आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू आहे आज त्यातलाच एक भाग म्हणून मी मंत्री झाल्यानंतर मला एक कल्पना सुचली की आपण देशातल्या जास्तीत जास्त लोकांचं प्रकृती परीक्षण त्या ठिकाणी केले पाहिजे कारण की आयुर्वेदाचे उपचार हे प्रकृती परीक्षणानंच त्या ठिकाणी सुरू होतात आपल्यामध्ये ज्या प्रकृती आहेत सात प्रकारच्या प्रकृती आहेत वात पित्त कप अशा सात आहेत त्यामध्ये त्याचं आम्ही त्या, त्या ठिकाणी आता दे, या उद्यापासून म्हणजे संविधान दिवसाच्या औचित्य साधून देश का प्रकृती परीक्षण हा आमच्या आयुष मंत्रालयानं आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे हे कॅम्पेनिंग किंवा ह्या तपासण्या पंचवीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे म्हणजे संविधान दिवसाला सुरुवात होऊन श्रद्धेय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन शंभरव्या जन्म जन्मदिवसानं त्याची सांगता याची होणार आहे पाच कोटी लोकांचं आम्ही त्या ठिकाणी प्रकृती परीक्षण करणार आहोत फक्त परीक्षण करणार नाही तर आम्ही एक मोबाईल ॲपसुद्धा तयार केलेलं आहे ते अँड्रॉइड असो आय ओ एस असो सगळ्या ह्याच्यामध्ये आहे ते ज्याचं प्रकृती परीक्षण होईल त्याच्या मोबाईलमध्ये ते ॲप डाउनलोड करून दिल्या जाईल आणि त्या ॲपच्या माध्यमातून जसे दोन महिन्यांनी आपले ऋतू बदलत असतात तर तशा दर दोन महिन्यांनी ज्या प्रकृतीची ती व्यक्ती असेल त्या व्यक्तीला तशा प्रकारचे नोटिफिकेशन मॅसेज त्या आमच्या माध्यमातून मंत्रालयाच्या माध्यमातून पाठवण्याची व्यवस्था आहे की त्या ऋतूमध्ये त्या प्रकृतीच्या माणसाची दिनचर्या काय असली पाहिजेत ऋतूचर्या काय असली पाहिजेत त्यांच्या खानपानामध्ये काय आवश्यक असलं पाहिजेत कुठल्या गोष्टीचं पथ्यपाणी त्यांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजेत हे जर त्या ठिकाणी पाळलं तर अनेक आजारापासून लोक त्या ठिकाणी वाचू शकतात आणि एक चांगला सुदृढ समाज आपल्या देशामध्ये निर्माण होऊ शकतो आणि म्हणून याचं देशव्या व्यापी देश का प्रकृती परीक्षण हे पाच कोटी लोकांपर्यंत आम्ही त्या ठिकाणी जात हो, आहोत आणि यातून जवळपास गिनीज बुकचे पाच वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही त्या ठिकाणी प्रस्थापित सुद्धा करणार आहोत सिटी न्यूज बुलढाणा